Salimtai Vikhe Patil, ex-president, Jilla Parishad, Ahilyanagar. I wholeheartedly welcome Honorable Doctor Sujay Dada Vikhe Patil, ex-member of Parliament, Ahilyanagar constituency. I also wholeheartedly welcome Honorable Doctor Education Society, Pravaranagar. I also, I also welcome Honorable.
आपल्या सगळ्यांची आवडती शाळा आणि त्या शाळेच्या एका इंडोर हॉलचं आज उद्घाटन. पावसात खूप वेळ तुम्ही बसलाय, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ आम्ही काही भाषण देणार नाही. या प्रवरा प्रवरा स्कूलच्या इंडोर हॉलचं आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आमचे मार्गदर्शक आदरणीय विखे साहेब, जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहेत, माझे मित्र सुजय दादा आणि उपस्थित सर्वच मान्यवर. गाडीत येताना मला साहेब सांगत होते की मी स्वतः या शाळेत शिकलोय आणि म्हणून मला असं वाटतं की इतकी काळजीनं या शाळेची देखभाल करतात स्वतः ताई जी स्कूल चालवते, ही संस्था पाहते. त्यामुळे विखे परिवाराच्या वतीनं मला असं वाटतं की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सहकार, कृषी अनेक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान पिढ्यानपिढ्यांचं विखे परिवाराचं आहे. खरं तर मला यायला उशीर झाला त्याबद्दल मी सर्वांची क्षमाही मागितली पाहिजे. मी ज्या खात्याचं काम करतो त्या खात्याचं मंत्रालय दिल्लीमध्ये आहे आणि त्या दिल्लीच्या देशाच्या सहकार मंत्रालयाच्या कार्यालयामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचा फोटो आहे. हे मला असं वाटतं आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा या मी म्हणालो तसं की सर्व क्षेत्रात ज्यांचं मोठं योगदान आहे अशा या विखे परिवाराच्या वतीनं अनेक कार्यक्रम आजही होते. एकशे पंचवीसावी जयंती पद्मश्रींची आहे आणि त्यानिमित्तानं अनेक कार्यक्रम होत आहेत. त्यातले आज आजही काही कार्यक्रम होते. काही साहित्यिकांना दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षाची परंपरा की पुरस्कार दिला जातो, त्यांना सन्मानित केलं जातं.
तोही कार्यक्रम आज होता आणि आपल्या शाळेच्या या हॉलचंही उद्घाटन होतं. त्यामुळे अधिक वेळ तुम्हाला पावसात बसवायची आमची कोणाची इच्छा नाही, पण पाहुणा आलाय, दादा म्हणत होते चला आपण लगेच जाऊ, पण मी म्हणालो की आता बोलायला नको, सगळे थांबले, पण पाहुणा आला त्याला बोलताच येत नाही की काय असे व्हायला नको, म्हणून केवळ तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मी पुन्हा एकदा सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या सर्व उपक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो. एकशे पंचवीसावी जयंती पद्मश्रीची, त्यानिमित्ताने त्यांच्या स्मृतीस विनम्र अशा अशा पद्धतीचं आवाहन करतो, अभिवादन करतो, सॉरी मी अभिवादन करतो. आणि मी ज्या सहकार क्षेत्रात काम करतो, मला असं वाटतं की महाराष्ट्रात मी जेव्हा काम करताना जेव्हा जेव्हा कधी सहकार म्हणून देशाचा विचार होतो तेव्हा महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं आणि महाराष्ट्राचं पहिलं नाव येतं तेव्हा पद्मश्रींचं पहिलं नाव येतं. हे आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाचं आहे. आणि म्हणून अशा या भूमीतून जिथे सहकाराची मुहूर्तमेढ रोवली गेली, देशाचा पहिला साखर कारखाना जिथे उभा राहिला, अशा या सहकाराची मुहूर्तमेढ जिथे रोवली गेली, अशा या भूमीमध्ये आज मला यायला मिळालं. मी माननीय विखे साहेबांचं आणि सुजय दादा आपलंही मनापासून आभार मानतो की आपण या कार्यक्रमामध्ये मला सहभागी करून घेतलं. पुन्हा एकदा मी पद्मश्रींच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो आणि आपल्या या सर्व उपक्रमांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.